हाय आमच्या भाऊ बहिणींना, भाऊ बहिणींना आता बघ काय गेलतो बघ का आम्ही, गेलतो बघ का आम्ही काल बाजारला. मी बघा, मी नाही गेलतो बघा. आईला म्हणलं चल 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 म्हणलं लिंबोला जाऊन येऊ. आणि विषय कसा झाला भाऊ बहिणीनं, आपल्या नवीन गाडी आहे का नाही, तिला नंतर बघा अडकवायला काय खोटपीट. तर भाऊ बहिणींनो, आता गेलतो बघा लिंबूवाला, मस्तपैकी लिंबूवाला गेलो आणि त्या गाडीला टाकलं बघा, आकटे टाकले अडकवायची आकडी. आता काय बा भाऊ बहिणींनो, काय सगळं वर नाही. आज आज आहे बघा, आज काम नव्हता बघ मला काय, आज काम नसल्यामुळे भाऊ बहिणींनो आज बघा आज निवांत आहे. आता बघा राहते आणला होता मेवा खायला भाऊ भाऊ बहिणींनो. तर मेवा खातो थोडा. बाबू इतकं उकडतंय का नाही, लय उकडतंय बघा, नको नको वाटतंय बघा वनच. ते असं होतं भाऊ बनवून. आता आपलं काय एवढी गाडी चालू चालू येते बरं का. काय होत आहे भाऊ बहिणींनो, त्या गाड्याचं आपलं आता आपली आता आपण गेलो एकदा बाजारला आणाय बाजार, मग काय होतं भाऊ बहिणींनो, ते पैसे आपल्याला लागते घ्यायला लागते, पुढं लागते कसं घेऊन ते हांडाला आपलं वळवायचं नाही ना, हांडाला वळवता येत नाही. त्याच्यामुळे भाऊ बहिणींनो मी आयला गेलतो बघा, आयला बघा मी गेलतो, घेऊन गेलतो काल ते आयला.
आता बोला गाड्याचा भाव पण मागला पण बाबा तसला टाकला बाबा बन त्यातला बोला चकमकी टाकला बघा माग गाडीला माग. काय करतो आता भाऊ भाऊ बहिणींनो, आता ते कर्नाटक गावा जेवतो बघा. आता नुसतं होतं मला काय नव्हतं बघा माहिती आणि काय जेव्हा काय केलं आता बघितलं आल्यावर. बाबांनो, काय ना आपलं भाजी केली भाजी करडीच्या भाजी केली बघा.
जेवायला बाबा तुम्ही पण जेवायला या. तुमचं काही बेत होतं नक्की सांगा मला. भाकर केल्या बाबा, मस्त बाबा बनवून मग मस्त भाकर केल्या बाजरीच्या. एकच नंबर आहे बाबा. बाबा बनवून मी त्या दिवशी खाल्लं होतं भजी रस्सं आणि नुसतं ह्याच्या एवढा बसलो कोणाला जोला भाऊ नुसतं फोकची पक बाबा चालू होतं बघा. फोकची पक नुसतं पातळ व्हायची बघा माझी साठच.
आता बघा, झाड पण गेलं बघा आता. चला भाऊ बहिणीनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. चला भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.